प्रवरेची माती ही कसदार आहे, त्यामुळेच या भागातील विद्यार्थ्यांनी साहित्य, कला, शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रात मिळवलेले यश एव्हरेस्टच्या उंचीसारखे मोठे आहे. विद्यार्थ्यांच्या यशामागे दूरदृष्टी असलेले संस्थाचालक खंबीरपणे उभे असल्यानेच उद्दिष्ट साध्य होत असल्याचे प्रतिपादन भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉ. रवींद्र शोभणे यांनी दिले. प्रवरा औद्योगिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक समूहाच्या वतीनं पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयात सहकार महर्षी डॉ. विठ्ठलराव विखे पाटील यांच्या 124व्या जयंतीनिमित्त आयोजित गुणवंत विद्यार्थी, क्रीडा क्षेत्रात नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पारितोषिक वितरणात डॉ. शोभणे बोलत होते. कार्यक्रमास सौ अरुणा शोभणे, विखे पाटील कारखान्याचे अध्यक्ष कैलासराव तांबे, संचालक अप्पासाहेब दिघे, भाऊसाहेब जराड, दादासाहेब घोगरे, रामभाऊ भुसावळ, गणपतराव शिंदे, संस्थेचे सहसचिव भारत घोगरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ. शिवानंद हिरेमठ, शिक्षण संचालक डॉ. प्रदीप दिघे, कॅम्पस संचालक डॉ. RA. Pawar आदींसह गुणवंत विद्यार्थी, पालक व उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉ. शोभणे म्हणाले, पद्मश्रींचं कार्य हे सर्वसमावेशक असंच आहे. या मातीतून आदर्श आणि गुणवंत विद्यार्थी घडत आहेत. महानगरात जे शिक्षण मिळते तेच शिक्षण प्रवरेत मिळत आहे. विद्यार्थ्यांनी मोठी स्वप्न बघून ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. स्वप्नपूर्तीसाठी येथील गुणीजन कायम सोबत आहेत. प्रवरेची भूमी संस्कार देणारी आहे, त्यामुळेच या मातीतून निर्माण होणारी माणसं मोठी होतात. विद्यार्थ्यांनी आपल्या ध्येयावर प्रेम करा, कलागुणांना संधी देत पुढे चला. आपल्यामध्ये काय आहे ते ओळखून मेहनत करून पुढे जा, असा विद्यार्थ्यांना संदेश देतानाच पालकांनी आपली मते मुलांवर लादू नका, त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचं आवाहन त्यांनी केले. प्रारंभी आपल्या प्रास्ताविकात डॉ. प्रदीप दिघे यांनी संस्थेच्या विविध उपक्रमाची माहिती घेत असताना संस्थेच्या मार्गदर्शनातून नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे अनेक उपक्रम सुरू केले आहेत. या उपक्रमाच्या माध्यमातून प्रवरा स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी शासकीय आणि पोलीस भरती, आर्मी मध्ये सहभागी झाले होते. पद्मश्रीमुळे आज हे सर्व उभे राहिल्याने ग्रामीण भागाचा विद्यार्थी हा जागतिक पातळीवर पोहोचलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉ. शांताराम चौधरी, डॉ. वैशाली मुरादे यांनी केले, तर आभार डॉ. RA. Pawar यांनी मानले. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.